बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता पुन्हा एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. नाशिकहून जळगाव येथे जात असलेली इर्टिगा कार नगरसूल मार्गे जात असताना गंडाळ वस्ती येथे वळणाचा अंदाज न आल्यानं अचानक पलटी होऊन झालेल्या अपघातामध्ये 5 जण गंभीररित्या जखमी झालेले आहे. जखमींना उपचारासाठी कोपरगाव येथील खाजगी रुग्णालयात पाठवण्यात आल्याची माहिती स्थानिक रहिवासी सोनू गंडाळ यांनी दिली आहे. दरम्यान गंडाळ वस्ती हा पॉईंट अपघाताचा पॉईंट ठरतोय का असा सवाल निर्माण झाला आहे. या ठिकाणी वळणाचा अंदाज येत नाही, त्यामुळे वाहनांचे अपघात नेहमीच होत असतात अशी माहिती सोनू गंडाळ यांनी दिली आहे. या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवण्याची मागणी देखील करण्यात आलेली आहे. SK Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal Dental Clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.